या नवीन दिवसाची नवीन सुरुवात. बेल वाजलेली आहे. या या. काम काय संपत नाही. अकरा वाजले, उरकले, नुसता घाम घाम येतोय, तरी आपण आनंदी उत्साही योगामुळे राहतोय. आता तुम्ही पहा, मुलांचे उन्हाळी बॅचेस चालू आहेत, महिलांचे योगा चालू आहे, आपला घरात डेली चाललाय. आला उन्हाळा, तब्येत सांभाळा. थोडासा वर करा. असं. हा.
नाही होत तिथे.
नाही.
पाठी गेले की प्रॉब्लेम आहे.
असं म्हणजे झुकल्यासारखं. हा.
नाही, झोपून म्हणजे ते पूर्ण आहे ना सगळं.
या, welcome to my channel Life with Ashwini. तर तुम्ही मला चांगला प्रतिसाद देताय, thank you so much. Comments पण करताय, आपला संवाद होतोय. त्याच्यामुळं थोडा काम आहे आमच्या सोसायटीमध्ये चालू असतं आणि नेमकं ते अकरालाच येतं, म्हणजे साडे दहा नऊ नऊलाच येतं त्या आवाजाचं.
आणि इग्नोर करा आणि आपण आपल्या अभ्यासाकडं, योगाकडे लक्ष देऊया. येतात अडथळे, पण आपण अभ्यासाचं धैर्य सोडता कामा नये. तर मी मिस्टरांचं आज दाखवणार होते ते कसे माझं सगळं बघून फॉलो करताय, पण जस्ट आता त्यांनी नाश्ता केलाय, आता जस्टच केला, त्याच्यामुळं त्यांना जबरदस्ती करू शकत नाही. थांबवलं होतं चहा पिऊन, चहा पाव खाल्लेला, त्याच्यामुळं भूक लागली आणि आता जस्टच त्यांनी थोडासा हलका नाश्ता केलाय, पण केल्या केल्या करायचं नसतं. तर आता नेक्स्ट डेला मी त्यांना करून घेणार आहे पुढच्या दिवशी. तर आज आपला आहे पंधरा का सोळावा दिवस आहे माझ्या मते. तर चालण्याचे मी थोडे फायदे सांगते पुढचे आपले कंटिन्यू. वॉकिंग केल्यामुळं आपल्याला आणखी काय काय बदल होतात. रोग प्रतिकारक शक्ती वाढते, आतड्यांचं आरोग्य सुधारतं. वेगानं चालण्याचा आणखीन एक फायदा आतड्यातल्या जीवाणूंवरही परिणाम होतो. पचनशक्ती, प्रतिकारशक्ती वाढते. मी चालण्याचा सराव कसा सुरू करू शकतो? चालण्याची सुरुवात कधी कशी सुरू करू शकतो? चालण्याचा वेग कमी जास्त करू शकता. तीस मिनिटं सहा पॉईंट चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने चालला तर त्याचा फायदा होतो. या या welcome to my channel Life with Ashwini. अजून चालू केलं नाही, चालण्याचे फायदे सांगते. सकाळी आठ ते अकरा दरम्यान चालण्याचा केला तर व्यायाम हृदयरोगाचा, स्ट्रोकचा धोका कमी होतो. आता हा जो आपला आठ ते अकरा मॉर्निंगचा जो टायमिंग आहे, चालणं हा सक्रिय राहण्यासाठीचा उत्तम उपाय आहे. तो फुकट आहे, वजन कमी होतं, तुम्हाला छान वाटतं, दुर्लक्ष केलं जातं त्याच्याकडे. हे चांगलं आहे पण त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. एका विशिष्ट लयीने वेगाने केल्यास स्टॅमिना वाढण्यास मदत होते, हृदयाचं आरोग्य वाढतं, आयुर्मान वाढतं. मला जे मिळाले त्यातच मी आनंदी आहे. म्हणजे आपण हे जे करतो आहोत सर्व, thank you so much like केल्याबद्दल. आणि हे मी माझी मैत्रीण आहे सुवर्णा, तिने माझ्या ग्रुपवर टाकलं होतं. आमचा जो व्हॉट्सअप ग्रुप असतो ती ती सांगत होती. आठ मार्चला तिने सांगितलं, the आणि पोस्ट टाकली की सगळ्या जणी जॉईन व्हा, सकाळचा कधी तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस सेक्शन असणार. तर मी केला होता प्रयत्न, पण तिथे काय मला जॉईन होता नाही आलं. तर माझं तर रोजचं हे चॅनल पण आहे, तर मी काय करू शकते. तर मी येऊन अशा गप्पा मारत बसण्यापेक्षा काय कोण जॉईन होतंय, कोण काय बोलतंय, हे पण मला आवडतं गप्पा मारायला. त्यापेक्षा पण मी माझ्या शरीराला तीस मिनिटाचा व्यायाम माझ्यासोबत तुम्हाला पण शेअर केला तर तर हे मला सारखं वाटायला लागलं. आणि त्या तिच्या प्रेरणेतून मी हे सुरू केला एकवीस दिवसाचं चॅलेंज. तर तिला मी पहिल्यांदा thank you बोलते सुवर्णाला, कारण ते सक्सेस नाही झालं तरी पण मी दुसऱ्या प्रकारे माझं आणि माझ्यात ते होतंच, म्हणजे मी करायचीच घरामध्ये, फक्त मी दाखवत नव्हते कोणाला की मी करते वगैरे. तर चला आपण सुरू करूया आजच्या सेक्शनला. माझ्यासोबत पाहत पाहत करा किंवा लाईव्ह नंतरही तुम्ही पाहू शो पाहून करू शकता वेळेनं. चला आता आपण स्टँडिंगमध्ये उभे राहूया आणि पाच मिनटं दहा मिनटं वॉकिंग जॉगिंग करूया. गरमी भू भरपूर आहे, उष्णता वाढलेली आहे सकाळीच. आता मी पण आज पण ए सी आता ऑन केला, कारण मिस्टरांना गरम होत होतं खूपच, मग त्यांच्यासाठी मला नाही हे करता आलं. तर मी फॅनवरती आवाज येत नसेल ना, काय लक्षात येत नाही. लाईव्ह ऑन केलं की फॅन बंद करा, हे बंद करा. चला स्टँडिंग मध्ये उभे राहा, वॉकिंग करूया. करा माझ्यासोबत. या दिवसात आळस येतो, गरम होतं, चिडचिड होते, टेन्शन येतं. तर ऍक्च्युली आज मिस्टरांना हे सगळं करायचं होतं. हा एक दुसरा प्रकार आहे, म्हणजे आता आपण एक सलग चाललो तर कमेंट्स करा, मी वाचते. हेल्थ बाबतच करा की उन्हाळ्यात हे सेक्शन चालू आहे, तुम्हाला कसं वाटतंय, मुवमेंट चेंज.
एकवीस दिवसाचं चॅलेंज का दिले? कारण आपण मनाला, अंतर्मनाला सवय होण्यासाठी. चला क्लॅपिंग. प्रेस होतात पॉइंट, ॲक्युप्रेशर होतं. दोनशे वाजवा, फास्ट करत न्या. मनातल्या मनात काउंटिंग करा. रिलॅक्स. सूर्यनमस्कार. नंबर काउंटिंग तुम्हीच करा. हात सरळ, मान पाठ तळ सरळ. ओम सूर्याय नमः. श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या. करा माझ्यासोबत. पाय सरळ, पाय सरळ, श्वास घ्या, श्वास सोडा, सरळ. दोन मिनिटं या स्थितीत राहा. सरळ सरळ सरळ. तर बारा घालण्याचा आपण प्रयत्न करूया. तर आज मी एकच घालतो. टाइम लिमिट असल्यामुळे आपल्याला तीस मिनिटातच व्यायाम उरकायचा आहे. तर घरी तुम्ही बारा घालण्याचा प्रयत्न करा. मी एकच घातलेला आहे. तीस मिनिटात आपल्याला आणखीन वेगळे वेगळे प्रकार करायचे. फर्स्ट केला आपण वॉकिंग, सेकंड क्लॅपिंग, थर्ड सूर्यनमस्कार. आता नेक्स्ट पाणी पिऊया थोडंसं. माठातलंच प्या, घाम येऊ द्या. चला सुप्त वज्रासन. बसा, असं बसा, गुडघ्यावरती या, पहा असं या. Sitting sitting.
मान सरळ, पाठ सरळ. भस्त्रिका करूया. भस्त्रिका म्हणजे श्वास घेणं, श्वास सोडणं, श्वास घेणं, श्वास सोडणं. चला करा माझ्यासोबत पाच मिनिटं. हळूहळू करा, पहिल्यांदा करत असाल तर. घ्या सोडा, घ्या सोडा, घ्या सोडा. रिलॅक्स. मांडी घालूया. पाय सरळ, पायांची एक्सरसाइज करा. चाललो आपण. टॅप टॅप पण करा असं. पंजे मागे पुढे करा. पंजे जुळवा, सर्कलमध्ये फिरवा. रिलॅक्स. मांडी घाला. हात सरळ, हाताच्या मुठी बंद. फिरवा फिरवा, दोन्ही बाजूने फिरवा फिरवा. प्रेस करा, प्रेस करा, प्रेस करा, प्रेस करा, प्रेस करा, प्रेस करा. रिलॅक्स. शोल्डर फिरवा फिरवा. उलट्या बाजूने दोन्ही करा करा माझ्यासोबत. हातांचे व्यायाम झालेले आहे. हात सरळ, कानाला लावायचा प्रयत्न करा. मान सरळ, ताठ. रिलॅक्स. इथे खिचाव आला पाहिजे. रिलॅक्स. हात सरळ. रिलॅक्स.
आता नेक्स्ट पश्चिमोत्तानासन. पाय सरळ, श्वास सोडायचा आणि अंगठे पकडून दोन मिनिटं होल्ड करायचं. त्याने पोट कमी होण्यास मदत होते. करा करा, रिलॅक्स. हळूहळू सोडून द्या. मांडी घाला. आता आपण नेक्स्ट कपालभाती करूया. कपालभाती म्हणजे पोटाला स्ट्रोक देणं, मागे पुढे करणं. श्वास पूर्ण सोडून द्यायचा आणि मागे पुढे करायचं स्टमकला. श्वासावर लक्ष, डोळे मिटलेले. रिलॅक्स. डोळे उघडा हळूहळू. हातांचं घर्षण. अनुलोम मानेचे व्यायाम राहिले. श्वास सोडा, मा इथे हनुवटी लावा श्वास सोडून. दोन मिनिटं होल्ड. श्वास सोडा, पाठी टाका, दोन मिनिटं होल्ड. लेफ्ट, दोन मिनिटं होल्ड, दोन मिनिटं होल्ड. फिरवूया मानेला, पाठी फिरवूया, दोन मिनिटं गोल फिरवूया. हळूहळू करा मानेचे व्यायाम.
Thank you so much जे लाईव्ह पाहत पाहत करतायत माझ्यासोबत, लाईक केल्याबद्दल thank you. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता आपण सुप्त वज्रासन पाहिलं, भस्त्रिका केली, कपालभाती केली. आता अनुलोम. या नाकाने श्वास घ्यायचा, या नाकाने सोडायचा, या नाकाने घ्यायचा, या नाकाने सोडायचा. बंद करा नाक पुढे एक, होल्ड, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा. या पण हाताचा वापर करा. घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा. रिलॅक्स. न बोलता पण आपण असं सावकाश गतीने करायचं, लक्ष देऊन श्वासाकडे. ज्यांना झोपेचा प्रॉब्लेम असेल, सर्दी असेल, आता आपण कसं गरमीमुळे थंडगार फ्रीजमधलं खाऊन घेतो त्यावेळेस त्या त्या टायमिंगला, पुन्हा ए सी फॅन खाली डोक्यावरून आंघोळी चालू आहे सगळी रोज रोज, त्याच्यामुळं सर्दीही होत असते. तर रोगप्रतिकारक शक्ती व्यायामामुळं निर्माण होत असते. तर हे झालं अनुलोम. आणि आता आपण भ्रमरी, भ्रमरीने स्ट्रेस, ताणतणाव दूर होतो. कान बंद, डोळे बंद आणि भुंग असा आवाज काढूया.
रिलॅक्स. ओमचं उच्चारण करूया तीन वेळा. टिकलीच्या मध्यभागी पहा, प्रकाश दिसेल, सूर्याचं बिंब दिसेल, पंतीची ज्योत दिसेल. शांती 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 शांती. दोन्ही हातांचं घर्षण, रिलॅक्स. हात डोळ्यांवरती.
दोन्ही हातांचं घर्षण, रिलॅक्स.
तर जे जे आजच्या सेक्शनमध्ये सहभागी झाले मनापासून thank you so much.
हात डोळ्यांवर.
जे नवीन असतील आज जॉईन झालेले तर सबस्क्राईब करा, असेच मोटिवेशन करत राहा.
जे जे आजच्या
Thank you so much. आभार मानूया सर्वांचे जे नंतर पण माझी लाईव्ह पाहतायत, करतायत, छान छान मला कमेंट्स करतायत तुम्ही. Thank you so much. असेच प्रेम देत राहा, प्रेम करत राहा. आयुष्य खूप सुंदर आहे. तर आता पुन्हा उद्या भेटूया नवीन सेक्शनमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची, घरातल्यांची. बाय.
पुन्हा उद्या भेटूया.
हाय बोलले ना Natika. Hi hi, thank you.
Bye.